मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे यांचा जो कार्यकाळ होता हा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याकरिता होता. आमच्या ग्रामीण परिसरातील आणि शहरातील गरीब महिलांना जी लाडकी बहीण योजना दिली ही खरंच त्या प्रत्येक गरीब कुटुंबासाठी एक आधार म्हणून ठरली. या महाराष्ट्राच्या निवडणुकीत सुद्धा या लाडक्या बहिणींचं फार मोठं योगदान शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सरकार आलं त्याच्यासाठी त्यांचं होतं. शेतकऱ्याच्या संबंधात गेले स्वातंत्र्य म्हणून एवढे वर्ष झाले, परंतु शेतकऱ्याचा पोटतिडकीने प्रश्न मांडण्याचा आणि त्याचा सोडवण्याचा जर प्रयत्न कोणी केला असेल तर ते आमचे नेते एकनाथरावजी शिंदे यांनी केलेला आहे. या एकनाथरावजी शिंदेंची तीन तारखेला पोस्टल ग्राउंड यवतमाळ येथे सभा आयोजित केलेली आहे. मित्र हो, हा सर्वसामान्याचा एक लाडका मुख्यमंत्री गोरगरीब जनतेपर्यंत प्रत्येक योजना, ती मग घरकुल योजना असो, ती शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफीची योजना असो, लाडकी बहीण योजना असो, अशा हजारो योजना आहे की ज्या पूर्ण मी सांगू तो तुम्हाला शकत नाही. एवढ्या योजना त्यांनी शेतकऱ्यासाठी आणि सर्वसामान्य लोकांसाठी ज्या त्यांनी या महाराष्ट्राच्या जनतेसाठी दिल्या, त्यांचं मी या प्रसंगी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आभार मानतो. आम्ही सुद्धा या कार्यक्रमाला तीन तारखेला जाणार आहोत, तुम्ही सुद्धा यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.